सोमवार दिनांक बारा पाच दोन हजार पंचवीस रोजी वसईच्या आमदार सौ स्नेहा दुबे पंडित आणि पालघर जिल्ह्याच्या कलेक्टर डॉक्टर इंदू राणी जाखड वसई मतदारसंघातील पोमण ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सारजामोरी या गावाला भेट देऊन पावसाळ्यात उद्भवणाऱ्या पूर परिस्थितीचा आढावा घेतला. या दौऱ्यात गावातील इतर समस्या समजावून घेतल्या व उपाययोजनांबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी या दौऱ्यात आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांच्यासोबत पालघरच्या जिल्हाधिकारी डॉक्टर सौ इंदू राणी जाखड, प्रांत अधिकारी श्री शेखर घाटगे, वसईचे तहसीलदार डॉक्टर अविनाश कोष्टी, अप्पर तहसीलदार श्री विनोद धोत्रे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे श्री संजय यादव, जिल्हा परिषदेचे श्री हनुमंत कांबळे, खारभूमी अधिकारी पालघर श्री अ ब कदम, खारभूमी अधिकारी वसई सौ अंजली सातपुते, पोमण ग्रामपंचायत सरपंच श्री आत्माराम ठाकरे, उपसरपंच श्री दिनेश यादव म्हात्रे, श्री राजू म्हात्रे आणि गावातील नागरिक, पदाधिकारी व विविध प्रशासकीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.